विटा इथं गोरगरिबांच्या मदतीसाठी पतसंस्था असावी असा विचार ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या मनात आला. त्यावेळी सहकार निबंधक कार्यालय तासगाव इथं होतं. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी माहिती घेतली. त्या काळातील सामाजिक क्षेत्रात सक्रिय कार्यकर्त्यांना त्यांनी एकत्र केलं. आवश्यक भाग भांडवल व कागदपत्रांची पूर्तता करून प्रस्ताव तासगावला सादर केला. दरम्यान विटा इथं सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालय सुरू झालं. तासगाव कार्यालयानं पतसंस्थेचा प्रस्ताव विटा कार्यालयाकडे पाठवला आणि बावीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी विटा सहाय्यक निबंधक कार्यालयातील पहिले नोंदणी प्रमाणपत्र विटा नागरी सहकारी पतसंस्थेला देण्यात आलं. विटा नागरी सहकारी पतसंस्थेसाठी विटा बँकेसमोरील तात्या धर्माधिकारी यांच्या माडीवरील जागा निश्चित केली. ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक रामभाऊ दिवटे व विटा नगरपालिका प्रशासक वाय बी माळी यांच्या उपस्थितीत पतसंस्थेची सुरुवात झाली. सन एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या कारकिर्दीत संस्था उत्तमपणे वाटचाल करत होती. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या दरम्यान ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी विटा नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमन पदाचा राजीनामा दिला. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये विटा नागरी सहकारी पतसंस्थांची निवडणूक लागली. ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी ॲडव्होकेट बबनराव कदम, चंद्रकांत मेटकरी, मधुकर चराटे, हनुमंत चोथे, पोपटराव चोथे यांना बरोबर घेऊन पॅनेल तयार केलं. ही निवडणूक बिनविरोध झाली. त्यानंतर ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांची चेअरमन तर ॲडव्होकेट शौर्या पवार यांची व्हाईस चेअरमन म्हणून निवड झाली. त्यावेळी संस्थेच्या ठेवी वीस लाख तर कर्जे पस्तीस लाख होते. सर्व कर्जे थकबाकीत होते. संस्था उभारणीसाठी कर्ज वसुली व ठेव वाढीची मोहीम नव्यानं सुरू केली. एकोणीसशे नव्याण्णव साली संस्थेचं नाव बदलून श्रेयस नागरी सहकारी पतसंस्था असे केलं. संस्थेच्या रेणावी, यशवंतनगर, खानापूर, लेंगरे, भाग्यनगर, चिखलहोळ, देवीखिंडी अशा शाखा सुरू केल्या. दोन हजार साली बाजार समितीकडून चौतीस गाळे शॉपिंग सेंटरचा पहिला मजला नव्याण्णव वर्षे कराराने पतसंस्थेसाठी घेतलेला होता. दोन हजार चार मध्ये त्या ठिकाणी श्रेयस भवन हे प्रशस्त इमारत बांधून पतसंस्था स्वमालकीच्या जागेत आली. श्रेयसच्या माध्यमातून दरवर्षी महिलांसाठी हळदी कुंकू, दिनदर्शिका वाटप, लहान मोठ्या उद्योगांना कर्ज पुरवठा, गलाई बांधवांशी चांगला संपर्क, काटेकोर कर्जवसुली, पारदर्शक कारभार या माध्यमातून संस्थेची चांगली प्रगती होऊ लागली.
भाळवणी येथील बंद पडलेली भाळवणी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था श्रेयस पतसंस्थेत विलीन करून घेतली. त्या संस्थेच्या थकीत कर्जांची वसुली केली. त्यानंतर आळसंद येथील बंद असलेली श्रीनाथ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था ही संस्था देखील श्रेयसमध्ये विलीन करून घेतली. संस्थेचे कर्मचारी हे प्रगतीचे आधारस्तंभ आहे. या भावनेनं त्यांना भविष्य निर्वाह निधी व अन्य सुविधा तसेच दरवर्षी एक सहल आयोजित करून संस्थेच्या यशात सहभागी करून घेतला. दोन हजार नऊ मध्ये संस्थेचे चेअरमन म्हणून ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी धुरा स्वीकारली. आज संस्था चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांच्या नेतृत्वात तालुक्यातील एक अग्रगण्य पतसंस्था म्हणून कार्यरत आहे. मार्च दोन हजार पंचवीस अखेर संस्थेनं एकशे अकरा कोटींच्या एकत्रित व्यवसायाचा टप्पा पूर्ण केलाय. संस्था कोर बँकिंगसह संस्थेच्या ॲपच्या माध्यमातून सर्व ऑनलाईन सुविधा प्रदान करते आहे. संस्थेची विटा शाखा लवकरच शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थलांतरित करून त्या ठिकाणी लॉकर सुविधेसह स्पर्धात्मक दरात सोने तारण कर्ज सुविधा उपलब्ध करून देणार आहे. लवकरच संस्थेची आळसंद शाखा स्वमालकीच्या इमारतीत स्थलांतर करते. मार्च दोन हजार सत्तावीस अखेर संस्थेच्या ठेवी शंभर कोटी करण्याचं उद्दिष्ट आहे. श्रेयस चॅरिटेबल ट्रस्टचं सामाजिक कार्य. श्रेयस ट्रस्टची नोंदणी झाल्यानंतर ट्रस्टच्या समाजोपयोगी कामास सुरुवात झाली. ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वेळेत मिळत नव्हते. रेवणगाव रेणावी येथील पहिली ते चौथी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वितरण करण्याचा श्रेयस चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं कार्यक्रम करण्यात आला. श्रेयस ट्रस्टच्या माध्यमातून रेणावी, रेवणगाव, भांबर्डे, वासंबे या गावात विद्यार्थ्यांना वह्या व शालेय साहित्य वाटप केलं जाऊ लागलं. एकोणीसशे नव्याण्णव पासून आजही श्रेयसचा शालेय विद्यार्थ्यांना मदत वाटण्याचा हा उपक्रम सातत्यानं सुरू आहे. रेणावीहून जोंधळखिंडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर खंडोबा तलावाचं पाणी येत होतं. रेणावी गावचे बरेच मोठं शिवार गावाच्या उत्तरेस आहे. तलावात पाणी असताना तीन ते चार महिने शेतकऱ्यांना डोक्यावरून ओझे आणावे लागत होते. ग्रामस्थांनी युवक नेते अधिकराव पाटील यांच्याकडे ही समस्या मांडली. श्रेयस चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं पहिला उपक्रम म्हणून या ठिकाणी भराव घालून रस्ता करण्याचं ठरलं. जेसीबी मशीन, ट्रॅक्टरचे भाडे श्रेयसनं दिले व रस्त्यावर भराव करून घेतला. श्रेयस चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दहावी, बारावी व अन्य परीक्षांमध्ये चांगलं यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ दरवर्षी आयोजित केला जातो. श्रेयस ट्रस्टचा हा उपक्रम अबाधितपणे आजही सुरू आहे. श्रेयस ट्रस्टच्या वतीनं डॉक्टर पतंगराव कदम आदर्श शिक्षक पुरस्कार देण्याचा निर्णय घेतला.
शिक्षकांकडून प्रस्ताव मागून घेऊन पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. सलग सहा ते सात वर्षे हा पुरस्कार सोहळा आयोजित केला जात होता. राजाराम बापू पाटील यांच्या जयंतीनिमित्त आरोग्य पंधरवडा आयोजित करून श्रेयस ट्रस्टच्या वतीनं खानापूर तालुक्यातील रेणावी, रेवणगाव, पारे, कुर्ली, घाटगेवाडी, भांबर्डे, देवनगर, जोंधळखिंडी, लेंगरे, भूड, देवीखिंडी, वाळूज इत्यादी गावांमध्ये आरोग्य शिबिर आयोजित केले. यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकरवी मोफत आरोग्य तपासणी करून मोफत औषध उपचार दिले जातात. दोन हजार सालापासून श्रेयसचा हा उपक्रम अबाधितपणे आजही सुरू आहे. आरोग्य शिबिरासोबतच ग्रामीण भागात श्रेयस ट्रस्टच्या माध्यमातून नेत्र तपासणी शिबिर आयोजित केली जातात. मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच मोफत चष्मे वाटप केले जातात. श्रेयसचा हाही उपक्रम अबाधितपणे आजही सुरू आहे. श्रेयस ट्रस्टच्या वतीनं आळते ग्रामस्थांना ताकारी कॅनॉल दुरुस्तीसाठी रुपये पंचवीस हजार देणगी दिलेले होते. आलेल्या पाण्याचे आर आर पाटील यांच्या हस्ते पाणीपूजन करण्यात आलं. दोन हजार दोन दोन हजार तीन सलग दोन वर्षे पाऊस कमी झाल्यामुळं चाऱ्याच्या समस्येनं गंभीर रूप धारण केलं. चाऱ्यासंबंधी काहीतरी करण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली. त्यावेळी रेणावीचे युवक नेते अधिकराव पाटील यांच्या सहकार्यानं रेवणसिद्ध मंदिर परिसरात श्रेयस चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं विनाअनुदानित छावणी सुरू करण्याचा निर्णय घेतला. जनावरांना चारा वाटून छावणी सुरू केली. दुष्काळाची तीव्रता वाढल्यानं तत्कालीन मदत व पुनर्वसन मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांनी चारा छावण्या सुरू करण्याचा धाडसी निर्णय घेतला. दोन दिवसात बानुरगड गावाच्या उत्तरेला खानापूर तालुक्यातील पहिली चारा छावणी सुरू केली. त्यानंतर पळशी, करंजे, रेणावी, माहुली इथं श्रेयस चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं चारा छावण्या सुरू करण्यात आल्या. चारा छावणीमध्ये थांबण्यासाठी माणूस नाही अशा शेतकऱ्यांची मदतीची अपेक्षा होती. श्रेयसने स्वतःच्या निधीतून छावणी बाहेरील जनावरांसाठी जवळजवळ एक्कावन्न ट्रक चारा वाटप केला. श्रेयस चॅरिटेबल ट्रस्टने छावणीवरील शेणाची विक्री करून माहुली येथील वसतिगृहाला बांधकामासाठी देणगी दिली. पळशी येथील चारा छावणी इथं शेण विक्रीतून पळशी हायस्कूलला एक शाळा खोली बांधून दिली. रेणावी चारा छावणीतून शेण विक्रीतून जलभूमी अभियानांतर्गत रेवणसिद्ध मंदिर छतपाणी संकलन पथदर्शी प्रकल्प उभारण्यात आला. श्रेयस चॅरिटेबल ट्रस्टच्या चारा छावण्यांना पृथ्वीराज चव्हाण, गोविंदराव आदिक, आनंदराव पवार, विश्वजित कदम यांच्यासह अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. श्रेयसने खानापूर तालुक्यात चारा छावण्या सुरू करण्यात पुढाकार घेतला. तसाच पुढाकार चारा उपलब्ध झाल्यानंतर छावणी बंद करण्यातही घेतला. रेणावी येथील छावणीचा जनावरांना ओला चारा देऊन मनीषा म्हैसकर यांच्या हस्ते समारंभपूर्वक समारोप करण्यात आला.
दोन हजार बारा मध्ये पुन्हा चारा टंचाईची परिस्थिती निर्माण झाली. खानापूर तालुक्यात चारा डेपो सुरू करण्याची वेळ आली. श्रेयस चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आळसंद व करंजे गणात चारा डेपो सुरू करण्यात आले. त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार तेरा मध्ये पुन्हा चारा टंचाई निर्माण झाली. त्यावेळी श्रेयस चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं रेवणगाव, कुर्ली, जोंधळखिंडी इथं चारा छावण्या सुरू करण्यात आल्या. खानापूर घाटमाथ्यावरील रेवणगावमध्ये एकोणीसशे बावन्न ते त्रेपन्नच्या दरम्यान गावकऱ्यांनी श्रमदानातून गावतळ्याची निर्मिती केली होती. तीस चाळीस वर्षे या गावतलावाचा उपयोग गावासाठी होत होता, परंतु हळूहळू गाळांनी तो तलाव भरून गेला होता. दोन हजार दोन साली रेवणगाव गाव तलावातील गाळ काढण्यासाठी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पुढाकार घेतला. श्रेयस नागरी पतसंस्था व अन्य पतसंस्थांशी संपर्क करून निधीची उपलब्धता करून तलावातील अडीच हजार ट्रॉली गाळ काढण्यात आला. रेवणगाव तलावावर वेळोवेळी श्रेयसच्या माध्यमातून काम केल्यामुळं आज तलावात चौपट पाणीसाठा निर्माण झालाय. दोन हजार दोन ते दोन हजार चोवीसच्या दुष्काळात जलसंधारण कामासाठी श्रेयस ट्रस्टनं पुढाकार घेतला. बांबर्डे, रेणावी, रेवणगाव, लेंगरे, कुर्ली, पारे या ठिकाणी सिमेंट बंधारा, नाला बंडिंग, माती बांध, सलग समतल सर, शिवकालीन पाणी साठवण योजना, छतपाणी संकलन, वासुंबे येथील वळण बंधाऱ्याचं पुनर्जीवन इत्यादी कामे केली. जलसंधारणातील कामाबद्दल श्रेयस ट्रस्टला रोटरी इंटरनॅशनलचा पुरस्कार तसेच महाराष्ट्र शासनाचा महात्मा फुले जलभूमी अभियानाचा पुणे विभागात प्रथम पुरस्कार मिळाला. तसेच माननीय राज्यपाल मोहम्मद फजल यांच्या हस्ते ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांचा जलदूत पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला.